हॅलो, नाही अजून.
दोन्ही आखाड्याचे प्रमुख सर्व पाहुणे व्यासपीठावर विराजमान होतील आणि मगच कुस्तीला प्रारंभ होईल. एका बाजूला लाल कॉस्ट्यूममध्ये लढतीये अमृता पुजारी, दुसऱ्या मॅटवर ट्रिपल महाराष्ट्र केसरीच्या इराद्यानं मैदानात उतरली आहे भाग्यश्री फंडा. दोन्ही कुस्त्या अतिशय नेत्रदीपक आहेत. सर्व पाहुणे व्यासपीठावर विराजमान होतील आणि मगच कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल.
बोल बजरंग बली की.
सध्या कोरीत त्यांच्याकडे आहे, दिलेली आहे. सोनू, स्कोर शीट इकडची गट्ट्यात असेल. बघू, प्रयत्न करतो. दोन्ही मॅटवर उपांत्यपूर्व फेरीच्या महाराष्ट्र केसरी महिला विभागाच्या लढती चालू होत आहेत. एका बाजूला महिला महाराष्ट्र केसरीचा मान मिळवलेली अमृता पुजारी, दुसऱ्या मॅटवर दोन वेळा महिला महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवलेली भाग्यश्री फंड. निळ्या कॉस्ट्यूममध्ये भाग्यश्रीच्या सोबत सिद्धी होळकर. चला कुस्ती सुरू करा दोन्ही बाजूला. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये नेत्रदीपक कामगिरी केलेल्या भाग्यश्रीनं आपल्या लौकीला साजेसा खेळ करत एकेरी पटाची सुंदर पकड, पाठोपाठ भारंदाज, धोकादायक स्थितीत पुन्हा भारंदाज.
आणि मॅट क्रमांक एवर संपलेल्या कुस्तीमध्ये अमृता पुजारी कोल्हापूर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन पैलवान आपलं.